नमस्कार, Swadishta Marathi Kitchenच्या आजच्या या माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये आपल्या सर्व मंडळींचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, गणेशोत्सवाला सगळीकडे धामधुमीत सुरुवात झालेली आहे. गणेश चतुर्थीनंतर दुसरा दिवस म्हणजेच ऋषीपंचमी. तर ही ऋषीपंचमीची पूजा कशी करतात आणि या पूजेचं साहित्य मी या माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये अगदी सविस्तरपणे शास्त्रोक्त पद्धतीने दिलेलं आहे. तर मग पाहूया ऋषीपंचमीची पूजा कशी करावी आणि त्याचं पूजा साहित्य. ऋषीपंचमी मुहूर्त. पंचांगानुसार यावर्षी भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील पंचमी तिथी शनिवार दिनांक 7 सप्टेंबर रोजी सायंकाळी 5:37 सुरू होईल, तर ती रविवार दिनांक 8 सप्टेंबर रोजी रात्री 7:58 समाप्त होईल. त्यामुळे ही ऋषीपंचमी रविवार दिनांक 8 सप्टेंबर रोजी साजरी करण्यात येईल. ऋषीपंचमीची पूजा कशी करावी? या दिवशी भाविक स्नान करून शुद्ध वस्त्र परिधान करून त्यानंतर ते 7 ऋषींच्या मूर्ती किंवा प्रतिमेसमोर दिवा लावतात आणि त्यांची पूजा करतात. या पूजेत पंचामृत, फुले, चंदन, धूप, दीप आणि विविध प्रकारची फळे, फुले अर्पण केली जातात. पूजेदरम्यान ऋषीमुनींची आरती आणि मंत्रांचे पठण केले जाते आणि व्रतकथासुद्धा ऐकवली जाते. त्यानंतर भक्त जलमुक्त आणि फळविरहित उपवास करतात आणि दिवसभर देवासह 7 ऋषींचे ध्यान करतात. ऋषीपंचमीचे व्रत हे विशेष मानले जाते. असे मानले जाते की हे व्रत पाळल्याने कुटुंबात सुख समृद्धी येते आणि ज्योतिषांच्या मते या दिवशी देशभरातील भाविक 7 ऋषींच्या मोठ्या श्रद्धेने आणि भक्तिभावाने पूजा करतात. ऋषीपंचमीची भाजी. ऋषीपंचमीच्या दिवशी काही ठराविकच भाज्या खाल्ल्या जातात आणि त्यांचीच एकत्रित भाजी बनवली जाते. या दिवशी ठराविक पालेभाज्या, भोपळा, भेंडी, गवार अशा जमिनीत उगवणाऱ्या भाज्यांचा तसेच लाल भोपळा, पडवळ अशा फळभाज्या तर अळू, लालमाठ, टोकेरी माठ, आंबाडी अशा पालेभाज्यांचा वापर करून ही भाजी बनवली जाते. तर मग पाहिलं तर मंडळींनो, अगदी शास्त्रयुक्त पद्धतीने आणि सविस्तर ही ऋषीपंचमीची पूजा कशी करावी आणि त्याचं साहित्य मी या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. तर मग अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमचं Swadishta Marathi Kitchen हे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स करा. आमचे सर्व व्हिडिओज तुम्ही आपल्या आप्तेष्टांना शेअर करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका, कारण यापुढील व्हिडिओज जेव्हा यूट्यूबवरती येतील तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला यूट्यूबकडून सर्वप्रथम देण्यात येईल. तर मग भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.